नमस्कार, Shobhas Kitchen healthy food मध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण एक नवीन रेसिपी बनवणार आहोत. ती कोणती रेसिपी आहे हे पाहण्यासाठी चला जाऊया किचनमध्ये.
डिंकाचे पौष्टिक लाडू सर्वजण बनवतात, पण बाळंतिणीसाठी काही विशिष्ट औषधी वनस्पती टाकून डिंकाचे लाडू बनवायचे असतात हे काही जणांना माहीत नसते किंवा त्यांना सांगणारे कोणी नसते, तर त्यांच्यासाठी मी हा खास व्हिडिओ बनवलेला आहे. तर मला खात्री आहे की तुमच्या परिचयाच्या घरी किंवा तुमच्या घरी जर बाळंतीण असेल तर ही व्हिडिओ त्यांना नक्की शेअर कराल. अशा प्रकारचे औषधयुक्त डिंकाचे लाडू माझी आई माझ्यासाठी बनवायची आणि आता मी हे माझ्या मुलीसाठी बनवलेले आहेत, त्यामुळे तिची रिकव्हरी अगदी पटकन झाली. प्रसूती कळा आणि प्रसूतीमुळे स्त्रीच्या शरीराची हानी होते, त्यामुळे नवजात बाळाची काळजी घेण्यासोबतच बाळंतीणबाईची सुद्धा तेवढीच काळजी घेतली पाहिजे. प्रसूतीनंतर अशक्तपणा येतो, हाडे शिथिल झालेली असतात, पचनक्रिया नाजूक झालेली असते, असे अनेक बदल तिच्या शरीरात झालेले असतात. बाळंतिणीचे शरीर पूर्ववत होण्यासाठी पोषण मूल्यांची गरज असते, तिची रिकव्हरी लवकर होणे गरजेचे असते. म्हणूनच बाळंतिणीला औषधयुक्त डिंकाचे लाडू दिले जातात. डिंकाचे लाडू खाल्ल्याने हाडे मजबूत होतात. डिंकामध्ये कॅल्शियमचे प्रमाण भरपूर असते, यामुळे कंबर भरून येते, शिवाय दूधही भरपूर येतं, ताकद येते, पोट साफ होते, त्याचप्रमाणे गर्भाशय पूर्ववत होण्यासाठी मदत होते. डिंक खाल्ल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते, त्याचप्रमाणे सांधेदुखीपासून आराम मिळतो. लाडू बनवताना अगदी शेवटचा लाडू वळेपर्यंत पाक कसा व्यवस्थित राहील यासाठी काही ट्रिक्स सांगितलेले आहेत. त्याचबरोबर पाक कसा बनवायचा, कसा चेक करायचा, त्याचबरोबर पाक जास्त घट्ट झाला तर काय करायचं, मिश्रण कोरडं झालं तर काय करायचं, ह्या सर्व टिप्स व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. एकदा हे लाडू बनवून ठेवले की 1.5 ते 2 महिने आरामशीर राहतात आणि असे तयार लाडू असतील ना तर बाळंतिणीला रोज 2 लाडू नाश्त्याला देऊ शकता. कोणत्या वनस्पती किती प्रमाणात टाकायच्या आणि त्यांचे फायदे काय आहेत हे मी लाडू बनवता बनवता सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे पहा. औषधीयुक्त डिंकाचे लाडू कसे बनवायचे, साहित्य आणि कृती पाहू. सर्व साहित्य मी वाटीच्या प्रमाणात घेतलेले आहे, त्याचप्रमाणे वजनीसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही चेक करू शकता. 2 मोठ्या वाट्या बदाम, वजनी म्हणाल तर 300 ग्राम आहे. सेम वाटीने 2 वाट्या अक्रोड, वजनी म्हणाल तर 200 ग्राम आहे. 2 वाट्या काजू, वजनी 250 ग्रॅम. 1 वाटी हळीव किंवा हलीम, वजनी 120 ग्रॅम. सुक्या खोबऱ्याचा तयार किस घेतलेला आहे, 2 वाट्या म्हणजे 250 ग्रॅम आणि 2 वाट्या मखाणे म्हणजे 50 ग्रॅम. त्यानंतर 20 ग्रॅम खसखस आणि 50 ग्रॅम मेथीदाणे.
बिया काढलेला खजूर 1 वाटी, वजनी म्हणाल तर 100 ग्रॅम. काळे मनुके 2 वाट्या, तुम्ही काळ्याऐवजी पांढरे मनुकेही वापरू शकता, वजनी म्हणाल तर 150 ग्रॅम. खारीक पावडर 400 ग्रॅम, वाटीने म्हणाल तर 2 वाट्या आणि धावड्याचा डिंक 200 ग्रॅम, वाटीने म्हणाल तर 1 वाटी फुल भरून आणि नाचणीचं पीठ 1 वाटी, वजनी म्हणाल तर 120 ग्रॅम. 3 मोठ्या साईजचे जायफळ 75 ग्रॅम, छोटी गोखरू पावडर. गोखरूमुळे हार्मोनल संतुलन सुधारते, मासिक पाळीच्या समस्यांमध्ये आराम देते, मूत्रमार्गाच्या संसर्गासाठी फायदेशीर ठरते. मोठे गोखरू 100 ग्रॅम म्हणजेच 1 वाटी. यामुळे मूत्रमार्गाचे आरोग्य सुधारते, प्रजनन क्षमता वाढते, मूत्रमार्गातील संसर्ग किंवा काही समस्या असतील त्या कमी होतात. कंबरकस 50 ग्रॅम. कंबरकस म्हणजेच पळसाच्या झाडाचा डिंक प्रसूतीनंतर किंवा मासिक पाळीच्या काळात शरीराला ताकद देण्यासाठी उपयुक्त आहे. 1 वाटी चोपचिनी चूर्ण, यामुळे पचन सुधारते, भूक लागते, अपचन, गॅस, पोट फुगणे, पोटदुखी यावरती लाभदायक आहे. गाठी पिंपळी. गाठी पिंपळी खाल्ल्याने पचन सुधारते, भूक चांगली लागते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते. 2 चमचे लेंडी पिंपळी ही कफ, दमा, श्वसन विकार, ताप, सर्दी खोकला यावरती गुणकारी आहे. पिस्ता 2 वाट्या म्हणजे 300 ग्रॅम. अशा प्रकारच्या आयुर्वेदिक दुकानात या वनस्पती मिळतील. तसंच धावड्याचा डिंक सुद्धा आयुर्वेदिक दुकानात मिळतो किंवा नाहीच मिळाल तर बाबळीचा डिंक वापरू शकता. गूळ अर्धा किलो आणि गाईचे तूप 400 ग्रॅम. मध्यम गॅसवरती पसरट आणि जाड तळाची कढई ठेवलेली आहे. सुरुवातीला काही पदार्थ आपण कोरडेच भाजून घेणार आहोत. सुरुवातीला 1 वाटी हलीम किंवा अळीव कोरडेच भाजून घ्यायचे. हलीम लगेच फुटायला लागते, म्हणजे तडतड आवाज आला की एका परातीमध्ये काढून ठेवलं आणि याच परातीमध्ये आता एक एक पदार्थ आपण भाजून काढून ठेवणार आहोत. सेम परातीमध्ये सुकं खोबरं भाजून घ्यायचं. खोबऱ्याचा किस केल्यामुळे खोबरं हे पटकन भाजलं जातं. थोडंसं लालसर झालं की एका परातीमध्ये काढून ठेवलं. त्यानंतर खसखस भाजून घ्यायची. हलका ब्राऊन कलर झाला की काढून घेतली. थोडंसं तूप टाकून मेथीदाणे भाजून घ्यायचे. मेथीदाणे खाल्ल्यामुळे दुधाचे उत्पादन वाढते, पचन सुधारते, ते मजबूत होतात. मेथीदाणे भाजल्यानंतर सेम परातीमध्ये काढून घेतले. त्यानंतर मखाणे कोरडेच भाजून घेतले. मखाण्यामध्ये प्रोटीन, कॅल्शियम, लोह आणि फायबरचे प्रमाण भरपूर असते. पोट साफ होते, पचन चांगले होते आणि दूध वाढते. त्यानंतर सेम कढईमध्ये आपण डिंक तळून घेणार आहोत. वाटीभर तूप आहे ते वितळून घेतलं. तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये थोडं थोडं करून डिंक तळायचं आहे. बाळंतिणीसाठी डिंक खाणे फायदेशीर आहे, कारण शरीराला ऊर्जा आणि ऊब देते, दूध निर्मितीसाठी मदत करते आणि हाडे मजबूत होतात, सांधे मजबूत होतात. डिंकामध्ये प्रथिने आणि कॅल्शियम सारखे पोषक घटक असतात, त्यामुळे शरीराला ताकद मिळते. डिंक मध्यम गॅसवरती अगदी फुलेपर्यंत तळायचा आहे, म्हणजे हाताने जर दाबला तर तो फुटला पाहिजे. डिंक तळून झाल्यानंतर सेम कढईमध्ये कोरडंच नाचणीचं पीठ भाजून घ्यायचं. कोरडं भाजल्यामुळे गुठळ्या होत नाहीत. स्लो गॅसवरती हे पीठ भाजण्यासाठी मला 3 मिनिट लागलेलं आहे. पीठ हे खमंग भाजायचं. त्यानंतर सेम कढईमध्ये डिंक तळून उरलेलं तूप होतं त्यातील 1 चमचा तूप टाकलं. यामध्ये सेम साईजचे जे ड्रायफ्रूट्स आहेत ज्यांना भाजण्यासाठी सारखाच वेळ लागतो त्यामध्ये काजू, बदाम, अक्रोड, पिस्ता टाकून 1 मिनिटभर तुपामध्ये छानपैकी परतून घ्यायचं. सुकामेवा खाल्ल्यामुळे आई आणि बाळ दोघांनाही फायदा होतो. अँटीऑक्सिडंटमुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. त्यानंतर सेम कढईमध्ये बिया काढलेले खजूर आणि मनुके भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी थोडंसं तूप टाकायचं, म्हणजे खजूर आणि मनुके कढईला चिकटणार नाहीत. अगदी अर्धा मिनिटच स्लो गॅसवरती फक्त परतून घ्यायचं, साईडला काढून ठेवायचं. हे आपण वेगळंच वाटून घेणार आहोत. 2 वाट्या खारीक पावडर भाजून घ्यायची आहे. खारीक पावडर पटकन भाजली जाते, त्यासाठी 1 मोठा चमचा तूप टाकलं आणि एक मिनिटभर फक्त स्लो गॅसवरती परतून घेतलं. आता गॅस बंद केला आणि त्यामध्ये 75 ग्रॅम सुंठ पावडर आहे ती मिक्स केली. खारीक खाल्ल्यामुळे लोहाची कमतरता भरून निघते, पचनक्रिया सुधारते, हाडे मजबूत होतात. भरपूर फायबर, जीवनसत्वे आणि खनिज असल्यामुळे बाळाच्या वाढीसाठी आणि आईच्या आरोग्यासाठी खारीक पावडर अत्यंत पौष्टिक आहे. सुंठ भूक वाढवून अन्नाचे चांगले पचन करते, सूज कमी करते, मूळव्याध, पोट फुगणे, गॅसेसचा त्रास यावरती सुंठ अत्यंत गुणकारी आहे. खारीक पावडर आणि सुंठेचं मिश्रण परतल्यानंतर एका भांड्यामध्ये वेगळंच काढून ठेवलं. अशा प्रकारे सुकामेवा एका परातीमध्ये भाजून काढून ठेवलेला आहे. यामध्ये जायफळचे तुकडे करून मिक्स केलेले आहेत. आता हे सर्व मिश्रण वाटून घेणार आहोत. त्यानंतर हे जे आहे ते मी वेगळं वाटणार आहे आणि सुंठ पावडर, खारीक पावडर वाटायची गरज नाही, त्यामुळे ती वेगळीच काढलेली आहे. यातील आयुर्वेदिक औषधीमध्ये कंबरकस फक्त वाटून घेणार आहे, बाकी सर्व पावडरी आहेत त्या वाटायची गरज नाही. मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये जेवढा बसेल तेवढा सुकामेवा घेऊन थोडासा जाडसर वाटून घ्यायचा याप्रमाणे आणि मोठ्या भांड्यामध्ये काढून ठेवायचा. याच पद्धतीने सर्व मिश्रण वाटून घेतलं. सर्वात शेवटी सेम भांड्यामध्ये अर्धी वाटी कंबरकस होता तो बारीक वाटून घेतला, कारण तो थोडा जाडसर असतो. कंबरकस बारीक वाटून एका वाटीमध्ये काढून ठेवला. वेगळ्या ताटात काढलेले मनुके आणि खजूर वाटून घेतलं अशा प्रकारे. आणि आता हे सर्व मिश्रण वाटून घेतलेल्या मिश्रणामध्ये मिक्स केलं. सर्व मिश्रण आपलं वाटून झालेलं आहे. आता ते मी मोठ्या परातीमध्ये ट्रान्सफर केलं. त्यानंतर त्यामध्ये सुंठ आणि खारीक पावडर मिसळली. त्यानंतर सर्व मिश्रण हे मी कालवून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता एक एक आयुर्वेदिक वनस्पती टाकणार आहोत. कंबरकस, लहान गोखरू, मोठा गोखरू, गाठी पिंपळी, लेंडी पिंपळी, चोपचेनी ह्या सर्व वनस्पती मिक्स करून सर्व मिश्रण कालवून घेतलं. आता आपण गुळाचा पाक करून घेणार आहोत.
सेम कढई ठेवलेली आहे कारण ही जाड आणि पसरट मोठी कढई आहे. त्यामध्ये एक मोठा चमचा तूप टाकलं. तूप वितळलं की चिरून घेतलेला गूळ टाकला. गूळ चिरून घेतल्यामुळे लवकर वितळतो. त्यानंतर अगदी 2 मोठे चमचे पाणी टाकायचं आहे. त्यामुळे लाडू हे रवाळ होतात, म्हणजे गुळाचा पाक जो आहे ना तो पटकन आणि छान बनतो. अगदी 3 ते 4 मिनिटातच अशा प्रकारे मध्यम गॅसवरती पाक तयार झालेला आहे. पूर्ण गूळ हा वितळलेला आहे, पाहू शकत असाल, आणि फेस आलेला आहे, म्हणजे आपला पाक रेडी झालेला आहे. तरी पण चेक करायचं असेल तर अशा प्रकारे वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये थोडासा पाक सोडायचा आणि पहा अशा प्रकारे याची गोळी होते, म्हणजे आपला पाक हा लाडू बनवण्यासाठी रेडी झालेला आहे. गॅस बंद करून मिश्रण हे साईडला ठेवलं. वाटून घेतलेलं मिश्रण हे मी 2 भांड्यामध्ये काढलेलं आहे, कारण लाडूचा पाक मिसळताना एकाच वेळी न मिसळता आपण 2-3 टप्प्यामध्ये मिसळणार आहोत. त्यासाठी जेवढा लागेल तेवढाच पाक घ्यायचा आहे आणि उरलेला पाक मी साईडला ठेवला. पाक कोमट आहे त्यामुळे मी हातानेच मिक्स करून घेतलं. या लाडूचा पाक करताना समजा फार घट्ट झाला ना तर थोडंसं पाणी टाकायचं आणि पाकाला एक उकळी आणायची आणि मग तो पाक मिक्स करायचा. हा पाक आपला परफेक्ट झालेला आहे आणि पाहू शकत असाल अगदी काही क्षणातच अशा प्रकारे गोल गरगरीत लाडू तयार होतो. याच प्रकारे मी सर्व लाडू करून घेतलेले आहेत. त्यानंतर उरलेलं मिश्रण आहे त्यामध्ये पाक टाकला आणि पाक कालवून पुन्हा त्याचे लाडू बनवून घेतले. म्हणजे तुम्ही एकट्याने जरी लाडू बनवत असाल तरी आरामशीर 2 ते 3 किलोचे लाडू बनवू शकता. आणि घेतलेल्या साहित्यामध्ये अर्धा किलो गुळाचा पाक एकदम परफेक्ट झालेला आहे आणि अशा प्रकारे 85 मध्यम साईजचे लाडू तयार झालेले आहेत. हे बाळंतिणीला 2 ते 2.5 महिने आरामशीर पुरतील आणि अगदी शेवटचा लाडू संपेपर्यंत लाडू बिलकुल खराब होत नाहीत. आवडली ना आजची बाळंतिणीसाठी पौष्टिक लाडूची रेसिपी? जर आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, लाईक करा आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन आणि पौष्टिक रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.